विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी व्याकरणाचा आज आपण महत्त्वाचा घटक शिकणार आहोत, तो म्हणजे प्रिपोजिशन्स. दोन शब्दामधील संदर्भ, नाते दर्शवणारा हा शब्द असतो. यालाच शब्दयोगी अव्यय असेही म्हटले जाते. या प्रिपोजिशनचे मुख्यतः तीन प्रकार पडतात: Preposition of location, preposition of time आणि प्रिपोजिशन ऑफ रिलेशनशिप. तर त्यामधला आपण पहिला प्रकार अभ्यासू, प्रिपोजिशन ऑफ लोकेशन. कालवाचक शब्दापूर्वी किंवा निश्चित ठिकाण दाखवण्यासाठी या प्रिपोजिशनचा वापर करतात. पहिला आहे इन. इन म्हणजे च्या आत. The book is in the bag. दुसरं उदाहरण पाहू, I am in the house. दुसरं प्रिपोजिशन आहे ऑन. ऑन म्हणजे च्यावर. जर स्पर्श होत असेल तर, म्हणजेच जर कोणतीही वस्तू पृष्ठभागावर असेल त्यावेळेस ऑन या प्रिपोजिशनचा वापर करायचा. The book is on the table म्हणजे टेबलावर पुस्तक ठेवलेलं आहे, टेबलाच्या पृष्ठभागावर पुस्तक आहे म्हणून ऑनचा वापर करायचा. दुसरं उदाहरण, The cat is on the floor. पुढचं प्रिपोजिशन आहे ॲट म्हणजे च्याकडे, च्याजवळ. निश्चित ठिकाण दाखवण्यासाठी ॲट या प्रिपोजिशनचा वापर केला जातो. Look at the board. दुसरं उदाहरण, Meet me at the school gate. पुढचं प्रिपोजिशन आहे अंडर. अंडर म्हणजे च्या खाली. निश्चित खाली असेल तर अंडरचा वापर केला जातो. जसं की The book is under the table. आपल्याला निश्चित माहीत आहे पुस्तक टेबलाच्या खालीच आहे. दुसरं उदाहरण, The cat is under the table. मांजर काय आहे? टेबलाच्या खाली आहे, हे आपल्याला निश्चित माहीत आहे. पुढचं प्रिपोजिशन आहे बिलो. बिलो म्हणजे च्या खालीच, परंतु निश्चितच खाली असेल असे नाही. जसं की The cycle mart below the cake shop. Cake शॉपच्या खाली म्हणजे आसपास कुठंतरी सायकल शॉप आहे. दुसरं उदाहरण, The fruit seller below the tree. फळविक्रेता झाडाखालीच आहे, परंतु नेमका झाडाखाली कुठे आहे हे आपल्याला निश्चित सांगता येणार नाही. पुढचं प्रिपोजिशन आहे ओव्हर. ओव्हर म्हणजे च्यावर, म्हणजे जर स्पर्श करत असेल तरच ओव्हर शब्द वापरला जातो. जसं की The bedsheet is over the mattresses म्हणजे बेडशीट गादीवर अंथरलेला आहे. दुसरं उदाहरण, The car cover is over the car म्हणजे कारचं कवर कवरने कार झाकलेली आहे. पुढचं प्रिपोजिशन आहे अबोव. अबोव म्हणजे च्यावर, पण स्पर्श न करता. जसं की The fan is above my head.
जसं की आपल्या डोक्याच्या वर काय आहे? फॅन आहे. दुसरं उदाहरण, The aeroplane is above our head. यानंतर आपण आता दुसरा प्रकार अभ्यासू, टाईम ऑफ प्रिपोजिशन्स. पहिला प्रकार आहे ॲट. निश्चित वेळ दाखवण्यासाठी ॲट या प्रिपोजिशनचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, I get up at six o'clock. I am going to meet him at noon. निश्चित वेळ म्हणजे दुपारीच भेटणार आहे, सहा वाजताच मी सकाळी उठतो. दुसरं प्रिपोजिशन आहे इन. इन म्हणजे काय? ज्यावेळी जास्त कालावधी आपल्याला दर्शवायचा असतो त्यावेळेस इनचा वापर केला जातो. जसं की My birthday is in December, म्हणजे डिसेंबरमध्ये माझा वाढदिवस आहे, परंतु डिसेंबर हा एकतीस दिवसांचा असतो, म्हणून निश्चित कालावधी नाही याच्यामध्ये, जास्त कालावधी आहे, म्हणून इन या प्रिपोजिशनचा वापर करायचा. दुसरं उदाहरण आहे I will be in Parbhani in June. आता जूनसुद्धा तीस दिवसांचा असतो आणि तीस दिवसात मी कुठेतरी एक एक त्यावेळेस मी परभणीत असेल, म्हणजे निश्चित काळ नाही तो, म्हणजे जास्त कालावधी दाखवण्यासाठी आपल्याला इन या प्रिपोजिशनचा वापर करायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तिसरं आहे ऑन. दिवस व तारीख सांगण्यासाठी, निश्चित दिवस आणि तारीख सांगण्यासाठी ऑन या प्रिपोजिशनचा वापर केला जातो. जसं की on Monday, on my birthday, sixth of June. उदाहरणार्थ, You meet me on Monday. दुसरं उदाहरण, My birthday is on sixteenth of June. तिसरा प्रकार आहे रिलेशनशिप ऑफ प्रिपोजिशन्स. यामध्ये पहिलं प्रिपोजिशन आहे ऑफ. ऑफ म्हणजे चा, ची, चे दा संबंध दर्शवण्यासाठी ऑफ या प्रिपोजिशनचा वापर केला जातो. पहिला प्र पहिलं उदाहरण आहे the city of flower, हे फुलांचं शहर आहे. दुसरं आहे उदाहरण, This chair is made of wood. ही खुर्ची लाकडापासून तयार केलेली आहे. दुसरं प्रिपोजिशन आहे विथ. विथ म्हणजे च्याबरोबर किंवा च्यासह. She will come with me. दुसरं उदाहरण आहे I have coffee with milk. मला दुधासह कॉफी घ्यायची आहे. पुढचं प्रिपोजिशन आहे बाय. बाय म्हणजे काय? कोणाकडून तरी, शेजारी, च्यावेळी असं जर दर्शवायचं असेल तर आपल्याला बाय या प्रिपोजिशनचा वापर करावा लागतो. उदाहरणार्थ, Rama goes to school by school van किंवा बाय स्कूल बस म्हणू शकतो आपण. दुसरं उदाहरण आहे The story is written by Mani Ratnam.
ही कथा मणिरत्नमने लिहिली आहे असा त्याचा अर्थ होतो.
पुढचं प्रिपोजिशन आहे फॉर. फॉर म्हणजे तुझ्याकरता, स्पेशली तुझ्याकरता. This gift for you, ही भेटवस्तू फक्त तुझ्यासाठीच आहे. This book for your sister, हे पुस्तक तुझ्या बहिणीसाठी आहे. पुढचं प्रिपोजिशन आहे अबाउट. अबाउट म्हणजे च्याविषयी.
Let's talk about yourself. दुसरं उदाहरण आहे I am worried about my daughter. पुढचं प्रिपोजिशन आहे फ्रॉम. फ्रॉम म्हणजे पासून. उदाहरणार्थ He comes from Parbhani. दुसरं उदाहरण आहे I am from Beed. पुढचं प्रिपोजिशन आहे नियर. नियर म्हणजे च्या जवळ. जवळची वस्तू जर दाखवायची असेल तर नियर या शब्दाचा वापर केला जातो. The book is near the bag. दुसरं उदाहरण आहे The cake shop near the bus stop. पुढचं प्रिपोजिशन आहे टू. टू म्हणजे च्याकडे किंवा ला. I am going to school. दुसरं उदाहरण आहे Cat come to kitten. च्याकडे म्हणजे कॅट कुणाकडे जात, तिच्या पिलांकडे जात आहे. पुढचं आणि शेवटचं प्रिपोजिशन येत आहे इन टू म्हणजे च्या आत. ज्यावेळेस आपण बाहेरून आतमध्ये येतो त्यावेळेस या प्रिपोजिशनचा आपण वापर करतो, हे लक्षात ठेवायचं आहे. She went into the garden. दुसरं उदाहरण आहे I went into the class. अशा प्रकारे आज आपण प्रिपोजिशन्स शिकलो व योग्य वेळी योग्य प्रिपोजिशनचा वापर करायला शिकायचं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.